अधिकारी दिलीपजी स्वामी साहेब यांचंही आगमन, त्याचप्रमाणे महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांतजी, तसंच विकासजी मीना, जिल्हाधिकारी लोखंडेजी, त्याचप्रमाणे प्रबोधय मुळेजी आणि सर्वच मान्यवर.
वो अनफॉर्मल होगा ना. ही मानाची भेट ही मानाची. हो हो, बड़ी बात है.
बूम कुठे आहे तुझा? मी आणला तिथं, मी माझा पण ठेवला होता, तिथंच येतो.
या ठिकाणी.
किसके साथ में बैठेगा?
त्यामुळेच भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालं. म्हणूनच म्हणतात, बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो. हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मरायाला हो, बलसागर भारत होवो.
उपस्थित सर्व मान्यवरांचा, स्वतंत्र सैनिक व सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, नागरिक बंधू भगिनी, शासकीय अधिकारी, पत्रकार, विद्यार्थ्यांनो, आपण सर्व आपल्या या स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा. देशाच्या स्वतंत्र लढ्यात बलिदान देणाऱ्या सर्व स्वतंत्र सेनानी, हुतात्म्यामध्ये ज्यांनी देशाच्या सीमेवर रक्षण करताना प्राणाची आहुती दिली, अशा सैनिकांना विनम्र अभिवादन करतो व त्याग आणि बलिदानामुळं आज आपण आपल्या स्वातंत्र्याचा जो उपभोग घेत आहोत, या आपण सर्व हर घर तिरंगा या अभियानाच्या माध्यमातून सहभागी झालात, त्याबद्दल मी आपले अभिनंदन करतोय. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये इतिहासात पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी व देशप्रेमाच्या भावना वर्धित करण्यासाठी या अभियानाचे आयोजन करण्यात आले आहेत. त्यात संपूर्ण देश एकसंघ भावनेतून जात, धर्म, पंथ, प्रादेशिक विसरून आपण सर्व सहभागी होत आहात. या विविधतेतून दिसणारी एकता हे जगाच्या पाठीवर आपल्या भारत देशाचा एकमेव उदाहरण आहे. मित्रांनो, शासनाने आपल्या जिल्ह्यातील विकासासाठी अनेक महत्त्वाची पावले उचलली.
त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील संपूर्ण मराठवाड्याच्या विकासाला रोजगार निर्मिती चालना मिळणारी असा एक मला ठाम विश्वास आहे. बिडकीन येथे लुब्रिझोल या कंपनीचा मोठा प्रकल्प येत आहे. एकशे वीस एकर जागेत हा प्रकल्प येत आहे. याच्या जागेचा वाटप पत्रही कंपनीला देण्यात आलेलं आहे. यामुळं या प्रकल्पामुळं नऊशे जणांना थेट रोजगार मिळेल व त्याशिवाय अन्य लहान उद्योगही याच्यामुळं कार्यान्वित होतील. त्याचप्रमाणे टोयोटा किर्लोस्कर या प्रकल्पाची वीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक मोटर वाहन निर्मिती या ठिकाणी होणार आहे. या प्रकल्पामुळे आठ हजार जणांना प्रत्यक्ष आठ हजार आणि अप्रत्यक्ष अनेक लोकांना रोजगार मिळणार आहे. इथर एनर्जी या प्रकल्पाची दुचाकी निर्मा निर्मितीचा हा प्रकल्प असून यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होणार आहे. maharashtra शासनाच्या अनेक डिपार्टमेंटपैकी अल्पसंख्याक समाज विकासाच्या अल्पसंख्याक संशोधन प्र प्रशिक्षण संस्था मार्टीची स्थापना करण्याचा निर्णय maharashtra सरकारने घेतलेला आहे. छत्रपती sambhajinagar या येथे अल्पसंख्याक आयुक्तालयाची स्थापना करून कार्यान्वित करण्यात आलेले आहे. शासनाने या निर्णयामुळे अल्पसंख्याक समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासाला चालना मिळणार आहे. समाजातील सर्व उपेक्षित घटकांना विकासाच्या या शासनाचे अनेक पावलं उचललेली आहे. यामध्ये महिला सक्षमीकरण करणे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जी सुरू करण्यात आलेली आहे, आपल्या जिल्ह्यात या योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. गोरगरीब माता भगिनी या योजनेमुळे दरमहा पंधराशे रुपये इतका अठरा हजार रुपये वर्षाला प्रत्येक कुटुंबाच्या त्या भगिनीला देण्यात येईल आणि त्यांच्या आपल्या संसाराला हातभार लागेल. आपल्या जिल्ह्यात पाच लाख बत्तीस हजार सातशे एकोणसत्तर इतक्या बहिणींच्या नाव या योजनेच्या लाभासाठी मंजूर झाले असून राज्यात आपल्या जिल्हा हा सर्वात अग्रेसर आहे. आपल्या या बहिणीला वर्षाला तीन गॅस सिलेंडर देण्याचाही अन्नपूर्णा या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील एक लाख अडुसष्ट हजार आठशे अठ्ठावन्न महिलांना लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्ह्यात दोन हजार तीनशे अठरा जे रिक्त पदं आहेत या विविध स्थापनावर नोंदविलेले असून दोन हजार दोनशे सत्तावीस उमेदवारांनी अर्ज केला आहे. या सहा महिन्यात प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण युवकांना मिळेल. याशिवाय त्यांना सहा हजार रुपये महिन्याचा विद्यावेतन मिळेल. परवा झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शासनाने मराठवाड्याच्या हिताचे निर्णय घेतले आहेत. या मराठवाड्याच्या साठी दुग्ध विकासाला चालना देण्यासाठी शासनाने तीनशे अठ्ठावीस कोटी बेचाळीस लाख रुपये हा प्रकल्प राबवण्यात येणार असून तीन वर्षाची कालावधीमध्ये विदर्भ आणि मराठवाडा एकोणावीस जिल्हे तेरा हजार चारशे दुधाळ जनावरांचा वाटप करण्यात येईल. तसेच मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनामी जमीन, देवस्थानाच्या जमीन वर्ग एक करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. याचाही सुद्धा लाखो नागरिकांना याचा लाभ मिळेल. जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत रमाई शबरी या तिन्ही योजनेला मिळून सात हजार सातशे अठ्ठावन्न घरकुलं पूर्ण मंजूर करण्यात आली. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत दोनशे पंचावन्न झिरो आठ टक्के इतका सध्याचा सध्या करण्यात आलेला आहे. घरोघरी नळाद्वारे पाणी पुरवठा करणाऱ्या जलजीवन मिशनच्या अंतर्गत अकराशे एकसष्ट योजना कामे हाती घेण्यात आलेली असून या प्रगतीपथावर आहे. छत्रपती sambhajinagar नगर शहरवासियांसाठी नळाला चोवीस तास पाणी हे स्वप्न नव्हे तर वास्तव्यात होणार आहे. या नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी प्रगतीपथावर असून महापालिकेचा हिस्सा आठशे बावीस कोटी रुपयाचा निधी हे शासनाने दिला आहे. याबाबत मी शासनाचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच आमखास मैदान आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्टेडियम, गरवारे क्रीडा स्टेडियमच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा स्टेडियम साकारणार आहे. या शहरातून जाणाऱ्या खाम नदीचे पुनर्जीवन करण्याचा प्रकल्प जागतिक पातळीवर दखल घेतली असून अमेरिकेतील वर्ल्ड रिसर्च इन्स्टिट्यूट यांनी या प्रकल्पाची बक्षीस घोषित केले आहे. या शहराला स्वच्छ आणि संरक्षणकृष्ट करण्यासाठी या दिशेने महापालिकेतर्फे एक तास स्वच्छतेसाठी हा अंतर्गत महास्वच्छता अभियान या राबविण्यात आलेला आहे. नागरिकांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतलेला आहे. ही एक समाधानाची बाब आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आपण जल जल समुद्र गाव अभियान हे जे सुरू केले असून अंतर्गत विहिरी पुनर्भरण सातशे पाचशे सत्तर व रेन वॉटर हार्वेस्टिंग हे एकशे सदुसष्ट कामं सुरू केली आहेत. वटवृक्ष लागवड अभियाना अंतर्गत सहा हजार सहाशे पाच लागवड करण्यात आलेली आहे. या अभियानाच्या रुजवातन करून पर्यावरण रक्षणासाठी महत्वाकांक्षी काम केलेले आहे. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी विचार या मागे आहे. प्रशासनाचे स्फूर्तीने सुरू केलेल्या या उपक्रमात मी शुभेच्छा देतोय. अशा विविध लोकउपयोगी योजनेच्या माध्यमातून शासन व समाजातील सर्व घटक उन्नती व त्यांच्या प्रगतीसाठी सर्व प्रयत्नामध्ये आपल्या सगळ्यांची साथ असते.
आपल्या समाजात एकोपा, शांतता कायम ठेवून आपली प्रगतीचा वेग राखता येईल. देशातील एकात्मता व शांतता कायम राखण्यासाठी आपण सारे मिळून कटिबद्ध होऊया, असे आव्हान मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला करतो. आणि पुन्हा आपल्या या sambhajinagar जिल्ह्याचे सर्व नागरिक, अधिकारी, पदाधिकारी, स्वतंत्र सेनानी आणि विशेष निमंत्रित या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतोय का आपण सर्व एकत्रितपणे आपला sambhajinagar जिल्हा याला एकत्रित ठेवण्याचा मान आपण सर्वांनी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करावे, जेणेकरून या राज्यामध्ये, देशामध्ये शांतता आणि आता जो आपला हा एक आठवडा तिरंगा आठवडा, आपण जो घर घर तिरंगा ही जी योजना आपण राबली, मला वाटतंय का अनेक जिल्ह्यामध्ये, छोट्या छोट्या गावामध्ये, वाडी वस्ती, तांडा गाव, ग्रामीण भागामध्येही अनेक शेतकरी असल, शेतमजूर असल, गोरगरीब असल, या सर्वांनी यथाशक्ती आपल्या घरावर छोटा असल मोठा असल तो झेंडा लावला आणि हा सप्ताह साजरा केला. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने याला विशेष महत्त्व दिले. आपण बघतोय का आपला sambhajinagar जिल्हा या शहरामधली एकंदरीत परिस्थिती बघितली तर घर घर तिरंगा, सर्व ऑफिसवर, दुकानावर, व्यवहारावर, व्यवसायावर तिरंगा फडकवण्याचा मान आपल्या या maharashtraच्या sambhajinagar जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर. सर्वांना मनापासून त्या सर्वांचे आभार मानतोय, त्यांना शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद सर. आणि यानंतर काही सन्मान आणि पुरस्कार आपल्या शुभ करकमलांनी आपण प्रदान करावेत अशी विनंती करते. श्री उत्तम संभाजी नागरगोजे, पोलीस उपनिरीक्षक, छत्रपती sambhajinagar परिक्षेत्र, विशेष सेवा पदकाने सन्मानित करण्यात येणार आहे. श्री उत्तम संभाजी नागरगोजे, पोलीस उपनिरीक्षक, छत्रपती sambhajinagar परिक्षेत्र, विशेष सेवा पदक. उत्तम संभाजी नागरगोजे. दिलीप यादवराव जाधव, दिलीप यादवराव जाधव, पोलीस उपनिरीक्षक, छत्रपती sambhajinagar ग्रामीण, विशेष सेवा पदक यांचा वाढदिवस पण आज आहे. जोरदार टाळ्या वाजवूया. श्री नगर शहर विशेष सेवा पदक. टाळ्या वाजल्या पाहिजेत. जोरदार सर्वांनी ही कामगिरी केलेली आहे. त्यानंतर नारायण भगवान राठोड, विशेष सेवा पदक, ग्रामीणचे आहेत हे.
आणि भारत प्रकाश निकाळजे, विशेष सेवा पदक, छत्रपती sambhajinagar ग्रामीण. यानंतर विद्यार्थ्यांची नावं वाचणार आहे. पूर्व उच्च प्राथमिक पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्तीमध्ये Sarang Santosh Pawar, S T Pulse English School, ninety one point eighty three percent प्राप्त आहे.
अभिनंदन. चलो मुबारक.
Sir sir sir.
Sagar Santosh Pawar, S T plus English School. Shreyas Ajay Nikam. त्यानंतर C B S E I C S E मध्ये Archi three point two two.
अभिनंदन.
Aryan Sakhahari Navale, P S Devgiri Global Academy, Vaijapur, eighty three point twenty two.